हॅलो गाईज, तर मी चालली आहे शूट करायला. तर आता आपण चाललेलो आहे. तर तुम्ही पण लास्टपर्यंत हा बघत राहा ब्लॉग आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण आता जाऊया. माझा भाऊ आणि मी चालले आहे. तर चाललो होतो आम्ही शूट करायला. तर छानसं वातावरण झालं होतं आणि हिरवी हिरवी झाडी पण दिसत होते आणि माझा भाऊ पण छान गाडीवर बसले होते, पप्पा पण चालवत होते. आणि मग मम्मी बोलली की थोडासा उघडला आहे पाऊस, तर चला अशी शूट पण थोडेसे निघन. तर आम्ही चाललो होतो आणि मग तुम्हाला यूट्यूबवर छान डान्स माझे व्हिडिओ बघायला भेटतात आणि तुम्ही लाईक पण करत जा. आणि मग चला तर मग आपण आता जाऊया आणि तुम्हाला कळेल लोकेशन पण. आणि इथं ही बिल्डिंग चालू आहे आणि ते बिल्डिंगचं काम चालू आहे अजून. आणि नंतर ह्याच्या बिल्डिंगच्या पाठीमागे आम्ही रोज रील शूट करतो, रोज म्हणजे कधीतरी. आणि पाणी पण झालं होतं तिथं, कारण की आधीच पाऊस झाला होता, तर त्याच्यामुळे पाणी साठून बसलं होतं. आणि खूप छान छान फुलांचे झाडं होते आणि दगडं पण खूप होते. जर तुम्हाला डान्स आवडला तर लाईक शेअर करत जा आणि जर नसेल आवडला तरी बिनधास्त कमेंट करत जा, म्हणजे माझ्या पण डान्समध्ये काहीतरी म्हणजे स्टेप बदलन, इम्प्रूव्हमेंट येईल, तर तुम्ही बिनधास्त करत जा आणि असंच मला सपोर्ट करत राहा आणि तुम्ही माझ्या चॅनलला प्रतिसाद द्या. तर या ठिकाणी आम्ही शूट करणार आहोत. तर आजचं लोकेशन आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.